नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला काहीच दिवसांपूर्वी सुरुवात झाली असून पहिल्याच आठवड्यापासून हा सीझन प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. दरम्यान यंदाच्या सीझनमध्ये कोणत्या स्पर्धकाला सर्वाधिक मानधन मिळालं आहे याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. यंदा बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये सर्वाधिक मानधन घेणाऱ्या स्पर्धकांमध्ये अभिनेत्री वर्षा उसगावकर, गायक अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी यांच्या नावांची चर्चा आहे. यंदाच्या सीझनमधील सर्वात महागडा स्पर्धक कोण आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर याचंच उत्तर आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार बिग बॉस मराठीसाठी वर्षा उसगावकर यांना दर आठवड्याला 2.5 लाख रुपये इतकं मानधन मिळत आहे, तर गायक अभिजित सावंतला दर आठवड्याला 3.5 लाख रुपये मानधन मिळत आहे. तर यंदाच्या सीझनमधील सर्वात महागडा सदस्य निक्की तांबोळी आहे. निक्की तांबोळी हिला बिग बॉस शोसाठी दर आठवड्याला 3,75,000 रुपये इतकं मानधन मिळत आहे. तर बिग बॉस मराठीच्या घरातील तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.